बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
भाऊ, तम जे काही हाई मशाल हाते मिली देजो उपोषण करतानी आणि शे समाजन जागृत की देजो, तो हाई मशाल हम काही अब वलाय दे वाले कोणी. पूर्ण महाराष्ट्र में हाई आंदोलन ही आणि रस्ता पर लढाई हम लढाचा. तम जे भी आपणे समाज तुमने जे भी लोक आए भेटे ना, काही गट तट राज कारण पक्ष से बाजून रकाडन एक गोरमाटी रो धोळे झेंडा से एक आणो आणि से समाजे सारू आरक्षण मळे सारू हाई जे तम मशाल पेटायचो, हाई मशाल जो कोण पेटती रही जेस्तानी मशाल पे जेस्तानी आपण आरक्षण मळे नी होता हाई मशाल आपण पेटतेच रकाड्या. आणि जय सेवालाल करतानी शेंदून हाई विनंती करो आणि रस्ता पर लढाई आपण लढा भाऊ. हम तमार सोबतचा, तम તમાર तब्येत ई करो, तंदुरुस्त हेन उजे हमार सोबत आहो, तम તમાર सोबत हमचा काही काळजी करो.
आज आम्ही बंजारा समाजाचे आपले उपोषणकर्ते विनोद भाऊ आडे यांची मेडिकवर हॉस्पिटलला भेट घेतलेली आहे. बंजारा समाजाचे ते योद्धे आहेत, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण बंजारा समाज हा विनोद भाऊ आडे यांच्या पाठीशी भक्कमपणाने उभा आहे. कारण की जी आमची विनोद भाऊ आडेंनी आणि संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने त्यांनी जी मागणी केलेली आहे की बंजारा समाजाचा हैदराबाद गॅजेटियर लागू करून एस टी प्रवर्गामध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा, अतिशय रास्त मागणी त्यांनी केलेली आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाला शासनाने एस हैदराबाद गॅजेटियर लागू केलंय, त्याप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा तशी अधिसूचना शासनाने काढून केंद्राकडे तो प्रस्ताव पाठवावा आणि एस टी प्रवर्गातून जे हक्काचं आरक्षण आहे बंजारा समाजाचं ते शेड्यूल ट्राईब्स मधून त्यांना ते लागू केलं पाहिजे. यासाठी आज विनोद भाऊ आडे यांची आम्ही भेट घेतली. लवकरच ते त्यांची प्रकृती ठीक झाल्यास पुन्हा एकदा ते मैदानात त्याच जोशाने उतरणार आहेत आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत ताकदीनिशी उभे आहोत. या पार्श्वभूमीवर उद्या दिनांक बारा सप्टेंबर रोजी संभाजीनगर कॅम्ब्रिज चौक येथे आम्ही सर्व समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्या आंदोलनाला देखील आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.
सेवालाल महाराज की.
मी डॉक्टर प्रसन्न देशमुख, मी फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट आहे, मेडिकवर हॉस्पिटल aurangabad येथे.
तर त्या दिवशी पेशंट आले ते विनोद आडे, तर त्यांची तब्येत त्यावेळेस कशी होती?
विनोद आडे यांना डिहायड्रेशन बऱ्यापैकी सिग्निफिकंट डिहायड्रेशन होतं आणि शरीरातलं पाणी कमी झालं होतं, त्याच्यामुळे थोडेसे अत्यवस्थ होते ते आणि त्यांना ॲडमिट करून आपण उपचार सुरू केले त्यांना.
किती दिवस झाले सर ॲडमिट करून त्यांना?
कालच ॲडमिट झाले ते.
मग आज त्यांची तब्येत कशी आहे?
आता सुधारणा आहे, प्रगती दिसते. आपण त्यांना औषधी आणि सलाईन आणि काही लिक्विड्स दिल्यानंतर आता थोडीशी सुधारणा होत आहे त्यांची.
तर पुन्हा त्यांना अ, उपोषणाला बसता येईल का?
<laughs> हा, उपोषणाला बसू नये असं कुणीच बसू नये, गरज पडू नये. अं, सध्या तरी त्यांची तब्येत तशी उपोषणाला बसण्यासारखी नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
महाराष्ट्रातील माझ्या सर्व बंजारा बांधवांना पहिले तर सांगतो की सध्या मला खूप फोनवर फोन येत आहे, मेसेज येत आहे, तर मी आता सध्या चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट, जिथे पण तुम्ही हे मोर्चा वगैरे काढत आहात तिथे जास्तीत जास्त लोकसंख्येने जमा व्हा. याच्यामुळे काय होईल की लोक महाराष्ट्राला आपल्या समाजाची जी ताकद आहे ती दिसेल. आणि एकाच तारखेला दोन ठिकाणी मोर्चा वगैरे नका काढू, एकाच ठिकाणी काढा, एवढं मी आवाहन करेल. आणि आता इथून मी जसं हॉस्पिटलमधून डिस्पॅच होईल, सर्वात पहिले मी सर्वांच्या तांड्यामध्ये, सर्वांच्या तालुक्यामध्ये, सर्वांच्या जिल्ह्यामध्ये येऊन भेट देणार आहे. आणि हा लढा संपलेला नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. मरेपर्यंत लढणारे आणि आरक्षण घेऊनच दाखवणारे हे माझा शब्द आहे. आणि ज्या दिवशी मी हारलो त्या दिवशी माझं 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 आयुष्यच गेलं असं समजून घ्यायचंय. समाजावर जे लढाईचं आपण मग घणे मोठे लोक योगदानचं वसंतराव नाईक साहेब, रामराव बापू, घणे सालेर बाद आज आपण समाज एकजूट हियोच. तुम चेक महाराष्ट्र मार बांधवे म्हणून कुचू की एकच जूट रेंतन कार्यक्रम करो, हनु दी दी जो पार्टी दाखल मत करो. आणि जत्रा भी राजकीय नेतांचा आपल्या समाजेर समाजेम आयर जर हिय तो तम तमार राजकीय चप्पल भार वतार नाव ही सकल बंजारा समाजेरो का मोर्चा रेवाळो छ. आणि काळजी रोकेनी काही वाही नाही चाल वतरा ध्यान रखाडो. जय सेवालाल.
एक बंजारा.
APN news, सत्य आणि सकारात्मक.